मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, नागपूरचं हिवाळी अधिवेशन आज संध्याकाळपर्यंत आटपून जाईल आणि जवळपास आज संध्याकाळपर्यंतच मंत्रिमंडळाचा जो विस्तार नागपूरला झाला आणि त्यामध्ये जे काही आमदारांना मंत्रिपदं दिली त्यांचं खाते वाटप राहिलेलं आहे आणि त्या खातेवाटीच्या अनुषंगानं आज मुख्यमंत्री यांच्या नागपूर येथील निवासस्थानी सर्व आमदार आणि ज्यांना मंत्रिपद दिली त्या सर्वांची बैठक मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या प्रमुख उपस्थितीत चहापान आणि त्या अनुषंगाने चर्चा, यातून अनेक मंत्र्यांची खाते त्यांना दिल्या जातील असं आजचं सुतोवाच आहे. आणि त्यानंतर दुसरा उद्याचा दिवस रविवार हा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ज्या मतदारसंघातील आमदारांना मंत्रिपद मिळालं, लाल दिवा मिळाला, त्या त्या मतदारसंघामध्ये म्हणजे उद्याचा रविवार हा फटाक्यांचा वार असेल रविवार. आणि त्यामुळे प्रत्येक मतदारसंघात त्या त्या आमदारांची किंवा त्या त्या मंत्र्यांची कार्यकर्ता, नेते, पक्ष कार्यकर्ते हे अत्यंत उत्साहात आपल्या नेत्यांचं स्वागत आपल्या नगरीमध्ये करतील. त्यामुळे हे तर निश्चित झालेलं आहे. आता अशा परिस्थितीमध्ये ज्या कुणा आमदारांना मंत्रिपद मिळालं नाही, प्रामुख्यानं भारतीय जनता पक्षातील, त्यांना तर आता आगामी कार्यकाळात, कारण भाजपानं जवळपास ज्या काही मंत्रिमंडळामध्ये विस्ताराची पुढची जी योजना आहे ती त्या मंत्र्यांचा परफॉर्मन्स पाहून त्याला कमी जास्त करता येईल अशा पद्धत ठरवलं आहे. तर शिंदे आणि अजितदादांनी अडीच अडीच वर्षासाठी आपल्या आमदारांना मंत्रिपद देण्याचं ठरवलेलं आहे. असं असताना भाजपाच्या कित्येक आमदारांना आता आपल्या मतदारसंघात परतावं लागणार आहे आणि त्यामुळे बऱ्याच ठिकाणी अनेकांचा भ्रम निराश होईल आणि कार्यकर्तेसुद्धा आता सहानुभूतीपर त्यांना भेटायला जातील, विचारपूस करतील, असं व्हायला पाहिजे नव्हतं, असं का झालं हे सांगितलं जाईल, चर्चा होतील. एक प्रकारचा बराचसा काही अंशी दुखवटासुद्धा बऱ्याच मतदारसंघामध्ये पाडला जाणार आहे. मंडळी, मला आमच्या जळगाव जामोद मतदारसंघाबद्दल बोलायचं आहे. जळगाव जामोद मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे हे पाचव्यांदा यावेळेस विधानसभेत पोहोचले आहेत आणि दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा, चौथ्यांदा जर माणूस मंत्रिमंडळात पोहोचते आमदार म्हणून तर त्यांना साहजिकच लाल दिवा हा त्यांची वाट पाहत असते आणि त्यांना लाल दिवा मिळते. ही भाबडी संकल्पना किंवा भाबडी कल्पना आपली आहे किंवा असं झालेलं आहे. त्यामुळे निश्चितच ती भाबडी कल्पना संकल्पना जळगाव जामोद मतदारसंघातील नागरिकांनी सुद्धा मतदारांनी सुद्धा केलेली होती, पण त्यांची संकल्पना कल्पना किंवा त्यांचा भ्रम हा निराश झालेला आहे. त्यामुळे या मतदारसंघाचे आमदारसुद्धा उद्या आपल्या मतदारसंघात येतील आणि त्यांनी तेव्हा सांगितलं होतं की ज्यावेळेस मंत्रिमंडळाचा विस्तार झाला आणि त्यांचं मंत्रिपद त्यांना मिळालं नाही त्यावेळेस त्यांनी कार्यकर्त्यांना, जो कार्यकर्त्यांमध्ये असंतोष होता तो शांत करण्यासाठी म्हणून त्यांनी त्यांना सांगितलं की अशा पद्धतीचा कुठलाही शहाणपणा की ज्यामुळे मला आगामी काळामध्ये अडचण होईल, पक्षाला अडचण होईल, त्यामुळे असं कोणीही करू नये. आणि त्यामुळे त्यांच्या त्या शब्दाला त्यांचा कार्यकर्ता जागला आणि नंतर संपूर्ण कार्यकर्ते हे शांत झाले. एवढं सर्व असलं तरी मंडळी साहजिक अनेक कार्यकर्त्यांच्या चेहऱ्यावर आज नाराजी दिसत आहे. आपला नेता आपल्याकडे येईल, आपण चर्चा करू, भेटू गाठू, चर्चा होईल, आदान प्रदान होईल, पण तरी जी नाराजी आहे ती नाराजी कायम राहणार आहे. पण संजय कुटेंनी या नाराजीवर चांगलं सोल्युशन काढलेलं आहे. अगदी पहिल्यापासूनच प्रजा ही राजा आणि मी सेवेकरी ही ज्यांची टॅगलाईन आहे त्या टॅगलाईननुसार वागणारी ही व्यक्ती आपल्या मतदारसंघात निश्चितच आगामी काळामध्ये अजूनही काही जो अनुशेष आहे तो सरकार आपलं असल्यामुळे भरून काढण्यासाठी म्हणून वचनबद्ध आहे. आणि शासनाच्या ज्या काही विविध योजना असतील कुठल्याही खात्याच्या, कारण याच्यातून एक तर सिद्ध झालेलंच आहे. कारण संजय कुटेंना जेव्हा मंत्रिपद दिलं नसेल किंवा दिल्या गेलं नसेल तर संजय कुटेंना एक अधिकार तर निश्चितच दिला गेला असेल देवेंद्र फडणवीसांकडून किंवा पक्ष नेतृत्वाकडून की तुम्हाला कुठल्याच गोष्टीची अडचण येणार नाही, तुम्हाला जे काही कामं आपल्या मतदारसंघातील जनतेसाठी, मतदारसंघाच्या विकासासाठी, शहरांच्या विकासासाठी, गावाखेड्याच्या विकासासाठी, रस्त्यांसाठी, सिंचन प्रकल्पासाठी जे काही कमी पडेल ते तुम्हाला आता कमी पडणार नाही, तुम्ही मागावं आणि तुम्हाला ते मिळावं अशी अवस्था किंवा अशी परिस्थिती संजय कुटेंची यांची मंत्रिमंडळामध्ये असेल. त्यामुळे जरी लाल दिवा भेटला नाही तरी लाल दिव्यातून जे काही मिळणार होतं किंवा तो अधिकार जो होणार होता त्या तुलनेत आपल्या मतदारसंघाची सर्वांगीण प्रगती करण्यासाठी म्हणून ज्या काही योजना खऱ्या अर्थानं असतात किंवा जे काही करावंसं असं वाटते ते सर्व सर्व संजय कुटेंना पक्ष नेतृत्वाकडून मिळेल एवढं निश्चित आहे. तर अशा परिस्थितीत प्रजा ही राजा आणि मी सेवेकरी हे ब्रीद ज्या श्रीराम कुटे गुरुजी यांच्या चिरंजीवांचा आहे. खरं म्हणजे पहिल्यापासूनच एका शिक्षकाचा मुलगा श्रीराम कुटे हे माझे ज्येष्ठ म्हणजे वडील मित्र, पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते आणि शिक्षक, त्यांच्या पोटी आलेला हा संजय हा निश्चितच एका शिक्षकाचा मुलगा शोभला. कारण त्यांनी आपल्या त्या दिवशीच्या ट्विटमध्ये सर्व सांगून दिलं आहे की माझ्यावर असे संस्कार आहेत. एका शिक्षकाचा मुलगा, आई आणि वडिलांनी घातलेले संस्कार, त्यातून आपण आपल्या समाजामध्ये, गावामध्ये, परिसरामध्ये जगत असताना जे काय आपल्याला त्यावेळेस शक्य झालं ते ते करत करत आपण आपलं प्रापंचिक आणि व्यावसायिक दृष्टिकोन समोर ठेवत राजकारणात आले आणि राजकारणातून जे काही मिळत गेलं मिळत गेलं मिळत गेलं, लोकांनी जे काही प्रेम केलं त्यांच्या स्वभावावर, त्यांच्या घरावर, त्यांच्या आईवडिलांवर किंवा त्यांच्या एकंदरीत वागण्या बोलण्यावर, तर याच्यातून त्यांनी सतत 5 वेळा या मतदारसंघाची आमदारकी भूषवलेली आहे आणि आजसुद्धा ते या मतदारसंघाचे बाजीगर आमदार आहेत. मध्यंतरीच्या काळामध्ये हा मतदारसंघ पिण्याच्या पाण्याच्या अनुषंगाने अत्यंत दूषित होता. मतदारसंघातील शेकडो गावे ही खारपान पट्ट्यात येत असल्यामुळे या खारपान पट्ट्यामध्ये मोठ्या प्रमाणात किडनीचे रुग्ण वाढले होते आणि प्रत्येक गावातील 2 2 4 4 5 5 रुग्ण हे 6 महिन्यात, 3 महिन्यात, 2 महिन्यात मरणाच्या वाटेला लागले असताना यावर काहीतरी तोडगा निघावा म्हणून विविध वृत्तपत्रांतून आलेल्या बातम्यांची दखल घेत आमदार कुटे यांनी आपल्या मतदारसंघातील हा खारपान पट्ट्याचा शाप कमी करण्यासाठी म्हणून जवळच असलेल्या वान धरणातून 140 गाव पाणीपुरवठा योजनेअंतर्गत आपल्या मतदारसंघाला शुद्ध आणि अमृततुल्य पिण्याचं पाणी कसं मिळेल हा प्रयत्न केला. त्यावेळेस अजितदादा पवारांसारखी एक चांगली शक्ती जे सरकारामध्ये त्यांच्या हाताशी होती आणि त्यांच्याकडून जेवढा निधी अपेक्षित आहे, जे काम अपेक्षित आहे, जशा स्वरूपात अपेक्षित आहे त्या स्वरूपाचं काम मिळवण्याचं त्यांनी केलं. मतदारसंघातील सिंचन प्रकल्प असतील, विविध नद्यांवरचे धरणं असतील, बांध असतील, यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात सिंचनाचा अनुशेष भरून काढण्यासाठी म्हणून सिंचन खात्याकडून मोठ्या प्रमाणात निधी मिळवलेला आहे आणि ते प्रकल्प जवळपास पूर्णत्वास येत आहेत. पूर्णत्वास येत असतानाच आता तमाम मतदारांना असं वाटत होतं की आपल्या माणसाला, आपल्या आमदाराला निश्चित लाल दिवा मिळेल, पण ते मिळालं नाही. तरी पण हताश न होता संजय कुटे यांनी जे काही आगामी काळाची योजना आपली ठरवलेली आहे की आता आगामी काळामध्ये मला मतदारसंघ समृद्ध, समृद्ध मतदारसंघ, सुंदर मतदारसंघ आणि मतदारसंघातील नागरिकांच्या घराघरात शासनाच्या ज्या ज्या कोणत्या विविध योजना असतील त्या त्या योजना आपल्या वडिलांच्या नावानं असणाऱ्या श्रीराम कुटे फाउंडेशनच्या मार्फत आणि पक्षाच्या मार्फत देऊन आगामी काळातसुद्धा हा मतदारसंघ आपलाच बालेकिल्ला, आपलाच गड हा कायम ठेवण्यासाठी म्हणून त्यांनी मनोदय व्यक्त केलेला आहे. निश्चितच उद्या ते आपल्या मतदारसंघात येतील, कार्यकर्त्याच्या गाठीभेटी होतील, आपले सुखदुःख आपल्यावर प्रेम करणाऱ्या, जीवापाड प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांची व्यक्त होतील आणि त्यातून आपण सर्व आणि त्यांनी स्वतः ठरवल्याप्रमाणे एक नवीन अशी ऊर्जा घेऊन या मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा आगामी काळामध्ये एक चांगलं काम उभं करता येईल असा त्यांचा प्रयत्न आहे. मंडळी, बऱ्याच ठिकाणचं उदाहरण देता येईल की काही ठिकाणी 3 वेळा, 4 वेळा, 5 वेळा, 6 वेळा, 7 वेळा आमदार झालेली मंडळी ही सुद्धा मंत्रिमंडळापासून वंचित आहेत किंवा मंत्रिमंडळामध्ये अशा काही अनेक लोकांना काही आदेशांवरून थांबवण्यासुद्धा गेलं. त्यामुळे तशाच पद्धतीच्या सूचना ह्या आमदार संजय कुटेंच्या बाबतीत असतील. त्यामुळे या मतदारसंघातील मतदार हा निश्चित समजदार आहे आणि त्यांचा आमदारच जर समजदार आहे त्यामुळे मतदारसंघातील जनता ही सुद्धा आपल्या नेत्यांसाठी जे काही नेत्यांच्या सूचना असतील, आदर्श असतील ते पाळतील असं मला वाटते. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा. आज इथं थांबतो, पुन्हा उद्या भेटू. तोपर्यंत नमस्कार.